नमस्कार, मी श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. पहिली वटपौर्णिमा असलेल्या महिलांसाठी खास मराठी उखाणे. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी दीर्घ आयुष्य मागते. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, रावांसोबत झाले आताच माझे लग्न. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वडाची पूजा मनोभावे करते वटपौर्णिमेच्या दिवशी. वडाची पूजा मनोभावे करते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांसाठी दीर्घ आयुष्य मागते सर्वांना ठेवून साक्षी. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा मी करते. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा मी करते. रावांना शंभर वर्ष आयुष्य लाभू दे इच्छा हीच व्यक्त करते.
वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.